नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ जो आहे हे त्या लोकांसाठी आहे जे स्वतःहून मेडिकेशन करून घेतात किंवा आपल्या मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा आपल्या केमिस्टच्या सल्ल्यानुसार जे लोक viagraसारखी औषधे घेऊन आपलं लैंगिक आयुष्य धोक्यात टाकतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी आज बनवत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओद्वारा आपण ह्याच विषयावर सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला, मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की माझ्याकडं जे काही येणारे पेशंट असतात, प्रत्येक पेशंट म्हणजे out of ten nine patient मला सांगतात की डॉक्टर साहेब, मी सिल्डेनाफिल घेतली, viagraसारखी गोळी घेतली, टॅडालाफिल घेतली, तरी मला रिझल्ट येत नाही आहे. आणि मग जेव्हा त्यांना हिस्ट्री विचारतो की तू केव्हापासून घेतो आहेस, तर तो म्हणतो की मला दोन ते तीन वर्ष झाले. बरोबर आहे मित्रांनो, within a span of two three months ह्या औषधांना रेजिस्टन्स येतं आणि हे औषधी निकामी होतात आणि काम करत नाही. त्याचं मेन कारण आहे की ह्या ज्या औषधी असतात या डिपेंडेबल होऊन जातात आणि त्याचा आपल्याला डोस वाढवावा लागतो. ठीक आहे, स्टार्टिंगला तुम्ही two point five M G tadalafil घेसाल, त्याच्यानंतर तुम्ही twenty five M G sildenafil घेसाल, पण हळूहळू तुम्हाला within span of one year तुम्हाला डोस वाढवत जावा लागतो आणि त्या डोस वाढवल्यामुळं कुठे ना कुठे आपल्या शरीरामध्ये एक रेजिस्टन्स पैदा होतं आणि त्या रेजिस्टन्समुळं जे ते जे Erectile dysfunction जे आपले प्रॉब्लेम असतात ते आपल्याला इरेक्शन येत नाही आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम खूप गंभीर बनू शकतात. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा या व्हिडिओद्वारा एकच उद्दिष्ट आहे की कोणतंही तुम्ही औषध जर घेत असाल ते तुमच्या मित्राच्या किंवा केमिस्टच्या सल्ल्यानुसार न घेता तुम्ही जर तुमच्या क्वा शहरातील क्वालिफाईड सेक्सॉलॉजीच्या अंडरमध्ये जर प्रॉपर घेत असाल तर मला वाटतं हे रेजिस्टन्स आपण काही दिवस टाळू शकतो. कारण की माझ्याकडे पण भरपूर पेशंट येतात, केव्हा केव्हा आम्हाला after the age of fifty five fifty years आम्हाला टॅडालाफिल किंवा सिल्डेनाफिल औषधी द्यावे लागतात, कारण की त्याच्यामुळं त्यांना इरेक्शन चांगलं मिळू शकतं. पण त्याच्या अगोदर त्याचं आम्ही पूर्ण बॉडी ॲनालिसिस करून त्याचं मूळ कारण शोधून आणि निदान करून आम्ही हे औषधी देत असतो. कारण की बऱ्याच वेळा जे आजार असतात हे सायकोलॉजिकल असतात किंवा डायबिटीजमुळं किंवा थायरॉईडमुळं किंवा ओबेसिटीमुळं किंवा मेटाबॉलिक सिंड्रोममध्ये हे आजार येत असतात. तर आम्हाला बेसिकली काय करावं लागतं की आम्हाला पहिले बेसिक जे काही तुमच्या शरीरामध्ये मेटाबॉलिक सिंड्रोम, ज्याला मी रावण म्हणतो, तो तुमच्या शरीरामध्ये बसलेला आहे, त्याला पहिले आम्हाला मारायचं असतं आणि त्याच्यानंतर या औषधी आम्हाला तुम्हाला द्यायची असतात. तर मित्रांनो, सिंपल गोष्ट आहे की कोणतेही औषध जर तुम्ही स्वतःहून घेत असाल तर ते पॉयझन आहे आणि जे तुम्ही औषध तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर घेत असाल तर ते औषध असतं. तर मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला की माझ्या क्लिनिकमध्ये येणारी जे लोकं असतात ते इतके पस्तावतात नंतर की उगीच मी माझ्या मित्राच्या सल्ल्यानुसार औषधी चालू केली आणि आज मला ती औषधी घेऊन पण मला इरेक्शन येत नाही. तर अशा वेळेला तुम्हाला कंपल्सरी माझ्याकडे येऊन तुम्हाला पीशॉट थेरपी करावं लागेल, शॉकवेव्ह थेरपीचा सहारा घ्यावा लागेल आणि व्हॅक्यूम थेरपीचा सहारा घ्यावा लागेल आणि ह्या औषधी पुन्हा कमी कमी पॉवरमध्ये स्टार्ट करून तुम्हाला त्याचं रेजिस्टन्सपासून तुम्हाला मुक्तता मिळवून द्यावी लागते. आणि त्यासाठी आम्हाला खूप कसरत पण कर घ्यावं लागते, कारण की इतकं सोपं नाही आहे. कारण की एक वेळ आपल्या शरीराला कोणतीही सवय लागली की समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही रोज नाईंटी एम एल समजा तुम्ही ड्रिंक घेता आहे आणि आज मी तुम्हाला थर्टी एम एल ड्रिंक पाजले तर तुम्हाला काही त्याचं वाटणार नाही. तसंच दारूसारखंच व्यसन या गोळ्या औषधांचं पण लागतं आणि ते टाळण्यासाठी तुम्ही कृपा करून स्वतःच्या हाताने स्वतःच्या शरीराचं नुकसान करून घेऊ नका. कारण ही जी औषधी जेव्हा तयार झाली, ही औषधी जी आहेत ही वयाच्या पंचावन्न आणि साठच्या नंतर खरोखर लोकांना शारीरिक नपुसंकता येते त्यासाठी तयार झालेली आहे. ही काही मानसिक नपुसंकतेसाठी तयार झालेली नाही आहेत. मानसिक आजार असेल तर आमच्याकडे वेगळ्या औषधी असतात, शारीरिक तुमचा आजार असेल तर त्यासाठी वेगळ्या औषधं असतात आणि मेटाबॉलिक सिंड्रोम असेल तर त्यासाठी आमच्याकडे वेगळ्या औषधी असतात. तर मित्रांनो, जर तुम्ही स्वतःहून जर औषधी घेत असाल तर आजपासून स्टॉप करा आणि आपल्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांची निवड करून तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच तुम्ही ऐका आणि त्यांना ऑनर करा. कारण की तुमचं शरीर हे खूप नाजूक आहे, ते कोणाच्या हातामध्ये देऊ नका, स्वतःहून मेडिकेशन करून घेऊ नका, कारण की तुम्ही स्वतःचंच नुकसान करून घेता, हे तुम्ही तर लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.